सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना दिपावली पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळचे वाजलेले 6. वातावरण केवढं सुंदर झालेलं आहे बघा. कोंबड्यांचा आवाज ते रोज माझ्या व्हिडिओमध्ये असतंच. कोंबड्या, शेळ्या, चिमण्या असं सगळं छान आवाज येत असतो. आत्यांचं चालू आहे झाडून. माझं झालेलं आहे आतलं झाडून. मी सगळ्याच्या आधी उठलेली असते. मला सकाळचं छान असं तुम्हाला वातावरण आमच्या इकडचं दाखवायचं असतं, व्हिडिओ घ्यायचे असतात आणि माझी कामंही असतात. आणि मला सवयच आहे रोजची की म्हणजे 5 वाजले की उठायचं. भांडी घासायची आमच्या दोघीला. मी आतून झाडू मारलं, पाणी ठेवलं. आम्ही दोघीजणी भांडी घासतो. तुम्ही म्हणसाल आत्याकडून काय काय कामं करून घेते, पण असं काय नाही. त्यांना भांडी घासायला खूप आवडतात. त्यांचं सगळ्यात जर आवडीचं काम आहे तर ते म्हणजे भांडी घासायचं. म्हणून मग त्यांची आवड आहे तर त्यांना हे मी तो चान्स देते. मग त्या घासून देतात, मी भांडी धुत असते. सर भांडी घासून झाली, चूल पेटवलेली आहे. चूल पेटवली कसं होतं, चहा ठेवायचा, मला पाणी वगैरे गरम करायचं असतं असं. त्याच्यासाठी मी काय करते, सकाळी सकाळी लवकरच चूल पेटवते. अंगण झाडल्यानंतर केवढं सुंदर दिसते. सूर्य उगवलेला आहे इकडे छान असा, मस्त वातावरण आहे. छान छान तुमच्या कमेंट्स असतात, ताई तुमच्या तिकडचं वातावरण खूप छान आहे. माझा जरा थोडासा आवाज कमी येतो आहे आता, बहुतेक मला ना हे करावं लागणार, थोडंसं काहीतरी करावं लागणार आहे आवाजासाठी. करेल मी नक्की. तुम्हाला एवढे छान माझे व्हिडिओ आवडतात तर तुमच्यासाठी मला थोडंसं काहीतरी करावं लागणार आहे. आणि एका ताईंची मला सारखी कमेंट आहे की ताई तुला मला भेटायचं आहे. तर ताई मी तुम्हाला काल रिप्लायमध्ये असं विचारले की तुमचं गाव कोणतं आहे. जर तुम्हाला खरंच मला भेटायचं असेल आवर्जून आमच्या गावी या. छान मस्त असं आपण इकडे हे करूया, मजा करूया. गावाकडे खूप छान असतं. गणेशने हार केलेला आहे आज ह्याच्यासाठी. काल फुलं आणली होती, काल काही करणं झालं नाही. मग आज म्हणलं चला पाडव्याला घातला तरी काही हरकत नाही. डाळ शिजत घातली आहे. बनवणार आहे मी पुरणपोळी. आमच्याकडे पाडव्याला पुरणपोळ्या बनवतात, रानात पांडव घालतात. मग हार केला, सगळं झालं. लवकर उठला होता त्याच्यामुळे त्याला लागलेली भूक. मग त्याला नाश्त्याला बनवली मी कांद्याची चटणी. तर ही चटणी कशी बनवली आहे, कांदा चिरून घेतला, थोड्या वेळ आधी नुसता कांदा भाजून घेतला, मग तेल घातलं, थोडासा लसूण टेचून घातला, घरचा सूर, थोडासा मसाला, मीठ आणि थोडं शेंगदाण्याचं कूट. झाली आपली तयार कांद्याची चटणी. डाळ आता खूप छान अशी शिजलेली आहे. आता हे करून घेते, येळवण काढून घेते. आम्ही ह्या पाण्याला येळवण म्हणतो. ह्या येळवणाची खूप अशी एक जुनी आठवण मला प्रत्येक वेळी पोळ्या करताना आठवते. तर ती म्हणजे अशी आहे की मला आई डाळ शिजायला घातली आणि म्हणली की मी कामाला चालली, तू असं असं सगळं डाळ शिजवून ठेव. तर मी डाळ शिजली का नाही बघितली आणि नंतर काय केलं, बाहेर ते पाणी घेऊन गेले आणि असं छान ताट आडवं लावलं आणि ते पाणी सगळं टाकून दिलं. काय शिव्या खाल्ल्या असतील आल्यावर आईच्या, काय सांगायचं. अशी येळवणीची एक जुनी आठवण आहे. पुरण इकडे चरका द्यायला ठेवले, खोबरं भाजून घेतले आमटीसाठी. आत्या पीठ मळतायत आता छान. मग काय आपली गावाकडची स्पेशल आणि माझ्या आवडीची करूयात मस्त येळवण्याची आमटी. वाटण करून घेतलं, पातेल्यात तेल घातलं, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि वाटण केलेलं छान असं परतून घेतलं. ह्याच्यामध्ये पुरणामध्ये पण बडीशेप इलायची कुटून टाकली.
आणि येसूर, मीठ, हळद, मसाला असं छान तेल सुटूसपर्यंत परतून घेतलं आणि अशी आपली तयार झाली अळण्याची आमटी. आणि मग आलो रानात आपलं दिवाळी पाडवा स्पेशल साजरे करायला. तर तुम्ही म्हणसाल ताई काय म्हणते, तर बघा आमचा पाडवा कसा आहे बघा. हे आहे माझं पाडव्याचं मस्त असं गिफ्ट. तर तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला समजलं का माझं पाडव्याचं गिफ्ट काय आहे ते, तर ते तुम्ही नक्की सांगा. सगळे सोयाबीनचे भोद आम्ही इकडे असे ढीग आणून लावलेले आहेत, झाकून ठेवायचे, कारण पाऊस काय जगून देतोय का आम्हाला असा ना तरी नेमका असा येतोय की काय सांगायचं. आता ऊन पडले आणि मध्येच मगाशी एवढा जोरात पाऊस आला की म्हटलं आता काय खरं नाही. किती मोठे भोत आहेत बघा, माझ्या मानेची पार वाट लागली आहे. म्हटलं हे एकटे तर किती आणणार, किती वाहणार, म्हणून मी काय केलं, मामांनी भोत सगळं भरून झाल्यानंतर तिथली लाकडं घरी आणून ठेवली आहेत. आणि मग मग मी काय केलं, असं मस्त भोदावर बसून छान अशी व्हिडिओ घेतली. आत्याने गेल्या तिकडे खाली, आज पुरणपोळी केल्यामुळे तिकडे आमच्या इकडे ना हे आहेत विहिरीवर आसरा आहेत, तर छान तिकडे नैवेद्य वगैरे दाखवायचा, धुवून घ्यायचे त्यांना, असं सगळं पूजा करायला चालले आहेत. कारण मला इकडे थोडंसं काम होतं, मग त्याच्यामुळे त्याच गेल्या आहेत. तर कसं वाटलं वातावरण ते तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आज तुमच्याकडे काय बेत केलेलं आहे, तुम्ही कसं सेलिब्रेशन करता पाडव्याचं, तेही मला कमेंट्समध्ये सांगा. आणि एका ताईंची अशी कमेंट आहे की ताई तुझ्या व्हिडिओ बघितल्याशिवाय आम्हाला करमत नाही, तू एक अशी आमच्या मैत्रिणीसारखी झाली. तर खरंच खूप मनापासून धन्यवाद मैत्रीण. हे काही भूत किती छान दिसतंय का, मी तुम्हाला मैत्रीण ह्याचं सांगते. किती सुंदर असे सगळे वेगवेगळ्या साड्यांचे असतात, ते ना मला बघायला खूप आवडतं, खूप छान वाटतात. आणि आत्ता काय करणार आहे, शेळ्यांना सोडायचं आहे, मग दूध काढून ठेवायला लागलेत, कारण परत नंतर काय होतं मग आलेल्या रात्रीचं कसं होतं, चहाचा गोंधळ असतो, दुधाचा गोंधळ असतो. आता हे आणतील येताना, कारण आता आज कोण कोण येणार आहे पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघत राहा. आमच्याकडे आज कोण येणार आहे, कारण मी तर खूप खुश आहे, कारण आज कोण येणार आहे. आपल्याकडे असं कोण येणार असलं की खूप असा आनंद होतो, भारी वाटतं. तर कारल्याला कारली केवढी लागली आहेत बघा, आणि लांब लांब कारली अशी झालेली आहेत. ते केवढी सुंदर कारली लागली आहेत बघा, भरपूर आता कारली लागलेली आहेत. आता भाजीला कारल्याच्या काही कमी नाही. गणेश मला सकाळी म्हणत होता कारली काढ आणि कारल्याची भाजी कर. तर आत्या शेळ्यांना इकडे घेऊन चालल्यात, थोड्या वेळ फिरवून आणतील. आम्ही ते सगळं भुसकट घरी आणून ठेवलं, झाकून ठेवलं सगळं. तिथं जे राहिलेलं भुसकट होतं ते सगळं तिथं पेटवून दिलेलं आहे, कारण आम्हाला तिथे आता हे करायचं आहे, हरभरा पेरायचा आहे त्या रानामध्ये. मग लवकरच पेरावं लागणार आहे हरभरा. मग काय होतं, ओल पण जाते रानाची आणि हरभऱ्याला काय एवढं पाणी द्यायची गरज नाही. मग हाय ह्या ओलीवर पण हरभरा छान असा उगवून येतो. आणि कारली इथं पण बघा, ह्या वेळेला पण एक कारली दिसत होतं, सगळीकडे कारलीच कारली झाली आहेत. 6 वाजता म्हणजे 5:30 वाजलेत, आत्या घेऊन आल्या शेळ्यांना, तर शेळ्या आतमध्ये बांधून टाकतील. तर मैत्रीण म्हणजे कसं आहे, मला ना शाळेत असताना ना कोणी मैत्रीण नव्हत्या. म्हणजे असं होतं की मैत्रिणी करायच्या नाही, आमच्याकडे असा रूल होता घरच्यांचा, जास्त मैत्रिणी करायच्या नाही, कोणाच्या नादी लागायचं नाही असं होतं. त्यामुळं मैत्रीण हा प्रकार मला शाळेत असताना तर काय हे झालेलं नाही आहे. आणि एक माझी मैत्रीण होती, तर तिचा काय विषय झाला, खूप छान माझी मैत्रीण होती, तिचं नाव होतं सुनंदा. आणि आमच्या दोघीची ना सातवीत असताना सातवीच्या शेवट शेवट भांडणं झाली, ती परत आमच्या दोघीची काही भेट झाली नाही. कारण जी आमची शाळा होती ती फक्त सातवीपर्यंत होती आणि नंतर मग आठवीला दुसरीकडे जावं लागत होतं. तर काका आले होते 6 वाजता. मावशी गेली पुण्याला, काका इथेच आहेत, कारण काकाची इथं पण एक गाय आहे, तिला पण लवकर पिल्लू होणार आहे आणि त्यांची द्राक्ष बाग आहे. मग तिचं थोडंसं आता ह्या दिवसात जास्त काम असतं, त्याच्यामुळे काकाला दिवाळीला काही तिकडे जाता आलं नाही. मग काका माझ्याकडे आलेत, या म्हणलं जेवण वगैरे करून जा. धूर केलेला आहे, कारण गाईला माश्या हे खूप चावायला लागलं, म्हणलं आधी धूर करावा. तर तिची माझी परत काही भेट झाली नाही. अशी माझी एक मैत्रीण होती. काय माहिती आता कुठे कसे तिचं काय चालू आहे. तर माझी व्हिडिओ बघत असेल तर नक्की मला रिप्लाय दे. आणि संध्याकाळी मस्त असं म्हणजे रात्री काकाला चहा वगैरे केला आणि काकाला लवकर जायचं होतं, कारण त्यांचं रान इथून लांब आहे. तर मी करणार आहे काकासाठी छान अशी अंड्याची भुर्जी. भात इकडे असा करून ठेवला आहे भरपूर सारा, कारण इकडे 3 अंडी फोडून घेतली आहेत. तर तुमच्याकडे आज नॉनव्हेज खातात का ते काही मला माहिती नाही. आमच्याकडे कसं खाणारे खातात, मी तर काय ते खाण्याच्या भानगडीत नाही, त्याच्यामुळे आपण फक्त करून द्यायचं काम करायचं. पण त्या लावून घेतल्यात, मामा तिकडे आराम करतायत. मस्त त्यांना अंड्याची भुर्जी बनवली. सकाळची येळण्याची आमटी होती, भाकरी भात असा बेत केला आणि त्यांना लवकर जायचं होतं म्हणून आधी त्यांना बनवून दिलं सगळं. तर भाकरी परत काय केलं, तवा स्वच्छ घासून घेतला आणि मग परत बाकीच्या भाकरी करायला सुरुवात केल्या. असं माझा आज स्वयंपाकाचा गोंधळ आहे. भरपूर साऱ्या भाकरी केलेल्या आहेत आणि आता बनवायच्या आहेत मला पुरणपोळ्या. तर आज एवढा स्वयंपाक काय आहे तर पुढे व्हिडिओमध्ये बघत राहा का आज मी एवढा स्वयंपाक बनवते ते. आता बनवून घेतो छान अशा पुरणपोळ्या. दिवसभर बनवणंच झालं नाही, कारण गणेश हे फटाक्याच्या नादात, त्यामुळे त्याला पुरणपोळी खायची आठवणच आली नाही. आत्यानी छान अशी हे केलेली आहे, कणिक मळलेली आहे, खूप छान असं पीठ भिजले. आता पोळ्या बघा कशा एकदम अशा मस्त होतील. आणि बाकीचा अजून काय बेत आहे तेही तुम्हाला दाखवते. तर आज आहे माशांचा बेत. मासे बनवून घ्यायचे, तर रस्सा बनवायचा आहे आणि बाकीचे मासे सगळे तळून घ्यायचे. तर तुम्ही सगळे मला कमेंट करसाल आणि ताई आज पाडव्याचं नॉनव्हेज कसं असं म्हणसाल. तर हे बघा, सुरुवात केली मी मासे तळायला, कारण आमच्या गणेशला काही दम निघायचा नाही. आता कसं झालं, सोमवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार आणि आज बुधवार आणि परत उद्या गुरुवार. त्याच्यामुळे म्हणलं आता गणेश इतके दिवस काही दम खायचा नाही, तर आपण आता म्हणजे आणि पाहुणे पण येणार आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी हे केलेलं आहे. आणि इथं इकडे बघा हे सामान आणलेले आहे मस्त असं छान छान अगरबत्तीचे पुडे. मला ना वेगवेगळ्या वासांचे असे अगरबत्तीचे पुडे खूप आवडतात. मोती साबण, उटणं, थोडासा बाजार आणलेला आहे. तर काय झालं, तर माझ्या वाती मांजराने निम्म्या खाऊन संपवल्यात. इकडे पोहे, साखर असं सगळं थोडं थोडं बाजाराचं आज आगमन झालेलं आहे.
तर माझी हे झालेली आहे, बाकीचा स्वयंपाक झालेला आहे. तर मला माशाचा रस्सा बनवायचा, तोही मी वाटण वगैरे घालून बनवणार आहे. तर पाहुण्यांची मी बसलेली होते वाट बघत सगळा स्वयंपाक करून. पण पाहुणे काही येईनात. पाहुण्यांना यायला जवळजवळ 9:30 होत आलेले होते. तर आज आमच्याकडे कोण पाहुणे येणार आहे ते तुम्हाला मी सांगते. तर आज येणार आहे माझा भाऊ, भाचा, भाऊजे, बहीण, दीर आणि बहिणीचा मुलगा असे आज आमच्याकडे आलेले आहेत पाहुणे. मग काय त्यांचं असं आमच्याकडे ना कोण म्हणजे लांबून आलं की असं तुकडा उतरून टाकतात. तर तुमच्याकडे आहे का ही पद्धत नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आता काय सगळा जेवणाचा गोंधळ, सगळे एकदम खुश झालेले आहेत. जास्त खुश झालेला आहे आमचा गणेश, कारण दुर्वेश आणि गणेश यांना मस्ती एवढी बघा सुरुवात झालेली आहे मस्तीला. हा दुर्वेश माझ्या छोट्या बहिणीचा मुलगा, ही माझी भाऊजाई. तर सगळ्यांना माझ्या व्हिडिओमध्ये यायला खूप आवडतं. व्हिडिओ माझ्या सगळ्यांना माझ्या घरच्यांना आवडतात. चला पहिला मेन पाहुण्यांना तुम्हाला मी भेट करून देते. हा आहे माझा भाचा विहान. इतका हुशार आहे, मी तुम्हाला मागे पण व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे बघा. त्याला कसं करायचं ते म्हणजे समजत नाही आहे. तर मग कशी वाटली आमची फॅमिली कमेंट बघा. फरशी भाऊ माझा बसवलेली बघायला आधी सुरुवात केली आहे.